AWAZ कसमादेचा.
शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी निघालेल्या सुरत येथील भाविकांवर काळाने घाला घातला आहे. येवला तालुक्यातील एरंडगाव रायते शिवारात नाशिक संभाजीनगर महामार्गावर भीषण अपघात झाला असून तीन भाविकांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत. आज पहाटेच्या सुमारास ही भीषण दुर्घटना घडली. शिर्डीकडे साईदर्शनासाठी जात असलेली फॉर्च्युनर कार अचानक चालकाचा ताबा सुटल्याने नियंत्रणाबाहेर गेली. कारने एकामागोमाग चार ते पाच पलट्या घेतल्या आणि थेट महामार्गावरील दुभाजकावर आदळली. या अपघातात तीन जण जागीच ठार झाले, तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघात एवढा भीषण होता की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. जखमींना स्थानिक नागरिकांच्या मदतीने नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. फॉर्च्युनर कार नियंत्रण सुटल्याने पलटी घेतली. मृत व जखमी हे सर्वजण सुरत येथील असून शिर्डीकडे साईदर्शनासाठी निघाले होते. पोलीस या संपूर्ण घटनेचा पुढील तपास करत आहेत.